तर मित्रांनो, आज आपण अ, चोराडीच्या मैदानात आहोत आणि आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि वादळ, चोराडेकरांचाच वादळ गटपास झाला आहे. आपल्यासोबत मोहिल शेठ धुमाळ आहेत. अ, खरं तर त्या कॅमेरासमोर येत नाहीत, पण आज मामा पण नाही आहेत, त्यांचं चॅनल पण ऑफिशियल आज नाही पडलं, म्हटलं मुलाखत घ्यावी. मोहिल शेठ, पहिल्यांदा अभिनंदन, तुमचा पहिला गटपास झाला बकासूर आपला.
हो.
आज अ, दोन्ही जोडी पण आणली, आपला घरचा साज कसं काय?
आणि दोघांना पहिले करून दोन्ही बैल आलेले.
बरं, कसं काय नियोजन केलं होतं आज चोराडे मैदानाचं काय?
नाही, हे नियोजन आधीच झालं होतं.
हम्म.
मग रात्री साम्राज्याचं बी नियोजन केलं राहुलप्पांनी आणि मग दोन्ही बैल घेऊन आलो.
हम्म. हम्म. बरं, आज अ, एक वेगळा ड्राय ड्रायव्हर होता, सोना अ, सोना ड्रायव्हर बहुतेक खटाव.
हो, चांगली पळवली.
कसं पळवली गाडी काय आज? चांगली गाडी पळवली. अ, काल एक दुःखद घटना घडली. आपल्या सोन्या पन्नास पन्नासच्या दावणीतलाच एक नंदी जो की काळाच्या पडद्याआड गेला. अ, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, ते का हा जोकर म्हणून नंदी आहे पन्नास पन्नास.
हम्म.
चांगला नंदी होता, चांगला पळत होता नाही का.
हम्म.
मै जाईन त्या मैदानात फायनलला राहत होता.
हम्म.
पण बरेच दिवस झाला तो आजारात होता नाही का, लंपी झालता.
हम्म.
भरपूर दिवस आम्ही गोट्यावर जाऊन बी त्याला बघितलं होतं.
बरं.
म्हणजे बराच दिवस त्यांनी बहुत लय प्रयत्न केले, पण अं, काही शेवटी जे नशिबात असते ते होते.
हम्म.
बद्दल त्याला भाऊपूर्ण श्रद्धांजली.
बरोबर, नक्की नक्कीच. आज मामा वैभव मामा नाही आले आज.
नाही आले जरा तिकडे बिनजोडी त्यामुळे.
बर, अ, मागच्या मैदानात गुरसाळ्याचे आपले म्हणजे अ, मी विशेषतः विचारतो की राहुलबाईंची एक मुलाखत पडली होती की घोटचा सर्जा आणि बकासूरबद्दलची, काय सांगाल?
हो,
बाईंनी आपल्या बकासूरचं खूप सारं कौतुक केलं आणि ते म्हटले की बकासूर ट्रिपल हिंद केसरी झालाच पाहिजे. काय सांगाल तुम्ही?
असं बैल अखंड महाराष्ट्राचा आहे.
हम्म.
जसं आमचा जसा राहुल दादांचा बी बकासूर आहे आणि त्यांचं त्याच्यावरती खूप प्रेम आहे नाही का.
हां, बरोबर.
त्यामुळं त्यांची पण इच्छा आहे की बकासूरने हॅट्रिक केली पाहिजे.
कारण एक नामांकित त्यांचा पण नंदी आहे मथुर, तो सुद्धा असताना पण त्यांनी काय म्हटले की बकासूर हा हिंद केसरी झाला पाहिजे, माझा पण तो, मी त्याच्यावर खूप प्रेम करतो. असे कदाचित असे मालक गावतात म्हणजे सापडतात की बाबा असं तो दुसऱ्या नंदीला पण प्रेम करतो आणि सांगतो की बाबा त्याचं खरंच तो पळतो, देव आहे. काय सांगाल या बाबतीत तुम्ही?
नाही, आनंद वाटतो खूप नाही का, दादा बकासूरवरती एवढं प्रेम करतात त्याबद्दल.
हम्म. हम्म. नक्कीच. कसं काय वाटतंय पेडगावचं आता? म्हणजे मला वाटतंय हा पायरा फिक्स दिसतोय मग थोडक्यात म्हणजे.
नाही, आता काय नशिबात आहे ते होणारच आहे आणि शंभर टक्के बकासूर हॅट्रिक करेल अशी अपेक्षा आहे सगळ्यांची.
बरोबर. हम्म. बरोबर. आणि घोटचा सर्जा एकंदरीत त्याच्या स्पीड बद्दल काय सांगा, कारण तो पळतोय आता, तुम्ही पण बघितलंय त्याचं स्पीड, काय सांग?
नाही, आपण सांगितलं तर बकासूरचा लहान भाऊ आहे आणि अतिशय चांगलं स्पीड आहे त्याला.
हां, बरोबर. अं, ही जोडी नक्कीच आता म्हणजे पुढे पळताना दिसणार आपल्याला पेडगावमध्ये, म्हणजे म्हणजे पळणार शंभर टक्के फिक्स.
हो. हो.
आणि साम्राज्याबद्दल काय सांगा, साम्राज्याचं नियोजन पेडगावला असणार का नाही?
नाही, अजून तर काही केलेलं नाही आहे, पण बघू नियोजनाचा बादशाह आहे राहुल आप्पा, करतील लवकरच.
हम्म. बर. अं, काय सांगाल एकंदरीत आज अं, ही जोडी आणली मैदानात, म्हणजे खूप दिवसांना मला वाटतं घरचा साज मैदानात दिसतोय बाहेर बघायला.
नाही, बैल थोडा आजारी होता, आ, एक महिनाभर बैल आजारी होता, बसून होता.
हां. हम्म.
मग आता ग्या एक अ, पाच सहा दिवसापूर्वी बैलाला बाहेर काढला, बिनजोड केल्या दोन शर्यती करून मग आज मैदानात आणला.
बर. बर, ब- आता बकासुरचं आपल्या हॅट्रिक तर होणार, पण आदतचं पण मैदान आहे पेडगावचं, कसं काय नियोजन असणार का?
आदतचं काही नियोजन नाही अजून, बघू.
नाही. बर. आणि आता बाईंचा आपला मथुर आणि बकासूर ही जोडी प्रत्येकदा पळाली आहे, पण आता परत एकदा कधी पळताना पाहायला मिळणार आम्हाला?
दिसन ना लवकरच.
लवकर दिसणार नक्कीच. अं, मोहिल शेठ, अं, आपला दशमी केसरी बकासूर, सगळ्याच प्रेक्षकांना ही ओढ लागली आहे की बकासूरने पेडगावची हॅट्रिक करावी. आणि पेडगाव मैदानाबद्दल विशेषतः काय सांगाल, कारण त्यांनी अं, जे असं गटाचं जाहीर केलंय प्रत्येक एक नंदी एकदाच पळणार, ते कसं काय तुम्हाला वाटतं ते नियोजन?
नाही, खूप अं, नियोजन चांगलं आहे नाही का, म्हणजे सर्वसामान्यांना उजाडात येणार.
हम्म.
भरपूर बैल नवीन चेहरे पेडगावच्या मैदानात उजाडात दिसणार सगळ्यांना.
हम्म. अं, कारण हे मैदान असतं की वेगळंच काहीतरी त्यांचं प्रत्येक वेळी प्रत्येक वर्षी.
हो, दरवर्षी नवीन काय ना काय असतं, पण ह्या वर्षी एका म्हणजे जोडीला एकच पावती, त्यामुळं ह्या वर्षी बरेच चेहरे नवीन उजाडात दिसणार शंभर टक्के.
हम्म. नक्कीच. अं, एकंदरीत अं, अजून काय सांगाल, त्या मैदानाची सगळ्यांना उत्सुकता लागली आहे बकासूरची सगळ्यांना, तुम्हाला काय वाटतं त्या मैदानाची उत्सुकता कशी काय लागली का?
नाही, खूप अं, म्हणजे असं असं वाटतंय कधी एकवीस तारीख येते आणि कधी मैदानावर जातोय.
बरोबर. नक्कीच मोहिल शेठ, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. जास्त वेळ घेत नाहीये कारण साम्राज्य पण पळा जाणार मित्रांनो अडतीसव्या गटात. अं, नक्कीच पेडगावला बकासूरची हॅट्रिक हीच होईलच, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.